लोकसभेच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. वर्धा लोकसभेच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अमर काळे यांना उमेदवारी मिळालेली आहे. खुद शरद पवार यांनी या रॅलीमध्ये सहभागी होऊन या रॅलीचं महत्त्व वाढवलेलं आहे. या वर्धा विदर्भातील पहिलीच जागा त्यांना एक जागा मिळालेली आहे. या जागेमधूनच अमर काळे यांना ही जागा देण्यात आलेली आहे. खुद राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे या रॅलीमध्ये उपस्थित झालेले आहे. 85 वर्षाचे शरद पवार यांनी भर उन्हात अनेकांना घाम फोडल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. आपण पाहू शकता या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, नागरिकांची उपस्थिती दिसत आहे. तसेच माजी गृहमंत्री अनिल देशमुख सुद्धा या रॅलीमध्ये खुद उपस्थित झालेले आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिकांनी या भव्य आपल्या शक्ती प्रदर्शनामध्ये आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती दर्शवत अमर काळे हे आपलं नामांकन दाखल करण्यासाठी या ठिकाणी जात आहे. आता ही वर्धा लोकसभामध्ये रंगतदार निवडणूक होणार असल्याची सर्वत्र चर्चा दिसून येत आहे. कशा पद्धतीने आता मतदार या निवडणुकीकडे बघतात आणि कशा पद्धतीने मताधिकाऱ्यांनी आपल्या मताने कोणाला जिंकू देतात हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
समजतो की महाराष्ट्राच्या प्रचाराचा शुभारंभ माननीय शरदचंद्र पवार साहेब जे देशाचे नेते आहेत त्यांनी वर्धा लोकसभा मतदारसंघामधून केला आणि आज माझा नामांकन अर्ज भरण्याकरता या ठिकाणी स्वतः पवारसाहेब उपस्थित राहिले. त्यामुळं माझ्यासाठी हा अतिशय मोठा क्षण आहे आणि असून अविस्मरणीय असा हा आजचा दिवस हा माझ्याकरता असं मी समजतो. आज नामांकन अर्ज आपण दाखल केलेला आहे. मोठ्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद एवढ्या उन्हामध्ये या ठिकाणी भेटला याचे साक्षीदार आपण सर्व लोक आहातच. आणि या जो उत्साह या ठिकाणी लोकांचा आपण बघताय आणि जो प्रतिसाद लोकांचा या ठिकाणी मिळतोय याच्यावरनं या सरकारच्या विरोधामध्ये किती लोकांचा रोष आहे, किती लोक या सरकारच्या विरोधामध्ये यांचा असंतोष आहे याची प्रचिती आजच्या या नामांकन अर्जाच्या निमित्तानं आपल्याला आलेली आहे. आणि काही फार जास्त विषय घेऊन जायचे नाही लोकांसमोर. आमचा विषय फक्त इतकाच आहे की 10 वर्ष या देशामध्ये मोदी साहेबांचं सरकार राहिलं. आमचं म्हणणं इतकंच आहे की मागच्या 10 वर्षामध्ये जे आश्वासनं या देशातल्या जनतेला मोदी सरकारने दिलेले होते हे आश्वासनं जर पूर्ण झाले असेल तर लोकांनी त्यांना मतदान करावं. पण एकाही आश्वासनाची पूर्तता मागच्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून झालेली नाही. त्यामुळं लोकांमध्ये तीव्र असंतोष आहे आणि लोकं फक्त मतदानाच्या दिवशीची वाट बघतात आहे आणि केव्हा बटन दाबून या सरकारला या देशामधून केव्हा हाकलून लावायचं आहे याची केवळ वाट फक्त आता मतदार बघतोय हे या निमित्तानं आम्हाला निश्चित समजून आलेलं आहे. आणि येणाऱ्या 4 तारखेला देशाचं चित्र हे निश्चित स्पष्ट होईल असा माझा विश्वास आहे. नाही, असं नाही. आपण शरद पवार साहेबांना संघर्ष योद्धा म्हणून जाणतो.
वयाच्या 85व्या वर्षी कॅन्सर असताना सुद्धा ज्या पद्धतीनं या देशामधली लोकशाही वाचवायला पवारसाहेब निघालेले आहेत, हे आपल्या सर्वांसाठी एक अतिशय प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व असं मी समजतो. आणि हे सोपं नाही आहे. आज इतक्या उन्हामध्ये पवारसाहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आणि केवळ देश वाचवण्याकरता, या देशातलं संविधान वाचवण्याकरता, या देशातली लोकशाही वाचवण्याकरता पवारसाहेब संघर्ष करतात आहे. मी मतदारांना आव्हान करतो की एक संघर्ष योद्धा 84 वर्षाचा इतक्या उन्हा पावसामध्ये आपल्यासाठी देश वाचवायला निघाला आहे, त्याला आपण प्रचंड मोठ्या पद्धतीनं प्रतिसाद द्यावा अशी मतदारांना सुद्धा मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतोय, आव्हान करतोय.